तुमचे माझे चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मटकी बटाटा, खूप पटकन बनणारी रेसिपी साध्या सोप्या पद्धतीने. तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपी करायला घेऊया. साहित्य बघूया. इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लसूणच्या पाकळ्या नंतर ठेचून घेणार आहे, दोन टॅमॅटो बारीक चिरून घेणार आहे आणि हे बटाट्याचे काप करून घेतले आहे मी, दोन ते तीन बटाटे बारीक होते म्हणून. तर आपण रेसिपी करायला घेऊ. कढई तापवायला ठेवली आहे, गरजेनुसार तेल लागेल. तेल छान गरम झालं, कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहे मी. लसूणच्या पाकळ्या ज्या त्या मी ठेचून घेतल्या, कट केलेल्या हिरव्या मिरच्या, कट केलेला कांदा छान परतून घेऊया सोनेरी रंग येऊपर्यंत. हा कट केलेला बटाटा तेलातच सोडून घेणार आहे, जेणेकरून छान तो शिजला जाईल. अधूनमधून छान असं ढवळून घ्यायचं. कांदा बटाटा छान फ्राय झाला आहे. टॅमॅटो कापून घेतलेले टाकून घेत आहे. थोडीशी कट केलेली कोथिंबीर, कोथिंबीरीमुळं खूप छान चव येते कुठल्याही भाजीला आणि दिसायलाही सुंदर दिसते. तर थोडी नंतर टाकेल. मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, एक चमची धना पावडर, एक चम्मच गरम मसाला किंवा तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तोही चालतो, एक चम्मच लाल तिखट, तुमच्या गरजेनुसार कमी जास्त टाकू शकता. हे सर्व जिन्नस आपण फ्राय करून घेऊया तेलात.
लगेचच ही धुवून घेतलेली मटकी टाकून घेत आहे मी. खूप छान लागते ही मटकी. तुम्ही कुठल्याही पद्धतीने बनवा, छानच लागते आणि पौष्टिक असते. मुलांच्या डब्यालाही खूप छान देता येते आणि पटकन बनते ही रेसिपी. गरजेनुसार मीठ टाकून घेऊया आणि एक पाच मिनिटं छान परतून घेऊया. आता गरजेनुसार पाणी टाकूया आणि याला शिजवून घेऊया. छान सर्व एकजीव करून घेतलंय मी. एक दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजवून घेऊया आणि मग बघूया शिजली की नाही. थोडीशी कोथिंबीर, अधूनमधून असं उकळ आल्यावर सर्व हलवून घ्यायचं छान. खूप छान असा सुगंध येतोय मटकीला. अजून थोडं पाणी आटून घेऊया आपण, मटकी छान शिजेल. खूप मस्त अशी मटकीची उसळ झाली तयार. तुम्ही बघू शकता, खूप पटकन बनते ही रेसिपी. मटकीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.